पालघरमध्ये गॅस सिलेंडर चोरी प्रकरणाचा पर्दाफाश, दोन अटकेत, 25 सिलेंडर जप्त. पालघर जिल्ह्यातील सफाळा आणि केळवा परिसरात सलग होत असलेल्या गॅस सिलेंडर चोरी प्रकरणाचा अखेर पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला आहे. दोन चोरट्यांना अटक करत 25 सिलेंडर आणि चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. सफाळा आणि केळवा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंगणवाडी, शाळा आणि बंगल्यांचे दरवाजे तोडून सिलेंडर चोरीच्या तक्रारी वाढत होत्या. या प्रकरणी सफाळा पोलीस ठाण्यात 3 तर सागरी पोलीस ठाण्यात 1 असे एकूण 4 गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. संशयित आरोपी अजय एकनाथ अंबात, वयवर्ष 32, राहणार बंदाटे, चंदू रमेश वळवी, वयवर्ष 25, राहणार देवशेत यांची कसून चौकशी केली असता दोघांनी सुद्धा चारही चोरींच्या गुन्ह्यांची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून 25 सिलेंडर आणि एक मोटारसायकल असा एकूण 1,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यांचा पुढील तपास सफाळा पोलिसांकडून सुरू आहे. सफाळा पोलीस ठाण्याच्या वेळेवर आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात निर्माण झालेली भीती कमी झाली असून पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.